तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि आता वाजलेले आहे दुपारचे 12 आणि आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी. नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही जसं जातो मळाबाईला, म्हणजे भंबाड्याला आम्ही जातो नेहमी पाया पडायला देवीच्या. तर आज ह्यांना सुट्टी देखील आहे, तर हे म्हटले आपण जाऊयात दर्शनासाठी आज. तर आम्ही चाललेलो आहोत आणि मी छान अशी सुंदर साडी घातलेली आहे लाल कलरची. ही तुम्हाला आठवत आहे की नाही, कारण मी ह्याच्यावर फोटोशूट केलं होतं असं मकर संक्रांतीची. माझी ज्यावेळेस म्हणजे माझी एंगेजमेंट झाली होती त्याच्यानंतरची पहिली मकर संक्रांत होती लग्ना अगोदरची, त्यावेळेस ही मला साडी दिली होती आईनी, ती ही साडी आहे. आणि तब्बल एका वर्षानंतर त्याचं उद्घाटन केलेलं आहे मी, एक दीड वर्षानंतर, जवळपास 2च वर्ष म्हणायचं, 2 वर्षानंतर त्याचं उद्घाटन केलं आहे. आणि माझी साडी किती सुंदर दिसत आहे. खूप छान ठेवली होती मी, त्याला एकदाच घातली होती, त्याच्यानंतर आज घातली. तर कशी दिसते नक्की सांगा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, पण सगळ्यात महत्त्वाचं लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा आणि ब्लॉग कंटिन्यू. तर अशा प्रकारे आम्ही एक छान मस्त व्हिडिओ काढलेले आहेत. हे आमचे अहो पण खूप सुंदर दिसत आहेत. तर चला, <laughs> आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे.
Thank you, thank you.
जर्नी स्टार्ट होते. आम्हाला 1-1.5 तास लागेल पोहोचायला, पण हां, ट्रॅफिक नाही लागलं पाहिजे.
ट्रॅफिकनुसार 2 तासही लागू शकतात, सांगता येत नाही.
आता बघूयात, let's see. पण मस्त वाटतंय, छान गारवा सुटलेला आहे, हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे की नाही हो? आणि गार्डनमध्ये आलो होतो थोडं व्हिडिओ काढण्यासाठी, आहे की नाही?
हा.
तर चला.
तर अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला. आमच्यासोबत मम्मी, ओम आणि तसेच आजी होत्या. आणि हे तुम्ही पाहू शकता किती सुंदर देखावा उभा केलेला आहे, म्हणजे एकदम महालासारखं. आणि पूर्ण खराडीचं मिळून एकच देवी बसते आणि दुर्गामाता. तिथं खूप मोठा महोत्सव असतो आणि खूप छान छान गोष्टी असतात. प्रत्येक दिवसाला वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले असतात. दांडिया असतात संध्याकाळच्या, तर खूप गर्दी असते संध्याकाळची. तर आम्ही जर आता लवकर आलोच दर्शन घेऊन तर आम्ही पण जाऊच, नाहीतर आम्ही दुसऱ्या दिवशी वगैरे ह्याचं दर्शन घ्यायला येईल. त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेलच हे मंदिर आतून कसं आहे, किती किती छान केलेलं आहे. तर चला, तिथं सिग्नल लागला आहे. मला मंदिर दाखवायचं होतं पण नेमकं सिग्नल लागला. तर आणि गर्दी पण खूप आहे, त्याच्यामुळे मंदिर नीट दाखवताच आलं नाही. पण येस, नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्कीच ते मंदिर दाखवेल जर मी गेले तिथे, किंवा फोटो वगैरे तरी टाकेल माझ्या स्टोरीला, तर ते नक्की पाहायला विसरू नका. पाहू शकता किती मोठा आणि छान डेकोरेशन केलेलं आहे.
तर अशा प्रकारे खूप जोराचा पाऊस सुरू झालेला आहे आणि आमचे आहो म्हटले की पाऊस आलाय हे पण लोकांना कळू दे.
हो.
आणि तुमच्यापाशी व्हिडिओ अटकलाय, सुरू झाला परत. नेमकं तुमच्यापाशी आल्यानंतर व्हिडिओ.
खूपच जोरात चालू आहे पाऊस.
खूप जोरात चालू आहे पाऊस. आणि आमच्या सोबत आलेले आहे सानिका, ओम आणि आजी. <laughs> एकदम सोजवळ चेहरा. हा, आमच्या बाळाने उपवास केले दुडूच्या पोराने.
आणि अशा प्रकारे आम्ही जवळपास आलेलोच आहोत. आम्ही एक 10 मिनिटात आता मंदिरात पोहोचूच. पण जाता जाता म्हटलं हे असं निसर्गरम्य वातावरण दाखवावं, किती सुंदर वाटत होतं. असा छान रोड आणि त्याच्या साईड साईडनं पूर्ण शेती शेती. तर आमचं गाव खरंच खूप भारी आणि खूप भारी वाटतं आल्यानंतर, खूप प्रसन्न वाटतं, खूप शांत वाटतं इकडं आल्यानंतर. तुम्ही पाहू शकता किती भारी वाटते. आणि पाऊस जर पडला तर अरे वा वा वा, इतकं भारी वाटतं इथं बघायला. आणि खूप जर्नी एन्जॉय करत होतो आम्ही. आम्हाला असं कंटाळा येत नव्हता. एवढं रात म्हणजे साधारण 5-5:30 वाजले होते तरी आम्हाला असं काही कंटाळवाणं वाटत नव्हतं, कारण येताना आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं होतं.
झालं
लग्न झालेली बाई.
बाई करून टाकली मला.
काय म्हणते तुम्ही?
बघ बरं किती आनंद झाला त्या म्हातारीला.
काय घ्यायचं काय होतं?
वा.
काय घ्यायचं?
आणि दसऱ्याला लय गोंधळ होतो गाड्यांनी.
कुरकुरे मुरमुरे बघ.
तरवडाची फुलं नाही का हो मामी इथं?
आरतीचं ताटात घेतात ना ते.
कसं न्यायचं?
तिकडं नाही न्यायचं, देवाला माळ म्हणलं तर गाला घ्यावा. हे आहे ना.
काय?
कीर्तन देशमुख महाराजांचं. आता तुम्ही राहायचं इथं.
हा, आणि आमच्या घरी गट कोण बघायचं?
पोरी आहेत ना.
नाही बाई.
त्यांनी का शिकवलं?
काय घ्यायचं?
आजी काय माझा व्हिडिओ काढता काय?
नाही, मी सगळ्यांनाच घेते, असं काही नाही.
नाही मग तिची पावती घेऊन जायचं.
मास्तरी नाही का?
हा, ही मास्तरी, मास्तरणीची पोर ही.
मास्तरणी का?
ती एक पप्पूची.
बघू ना.
देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता गर्दी वाढलेली आहे आणि सगळे शांत बसलेले आहेत, निवांत. खूप छान मंदिर सजवलेलं आहे इथं फुला फुलांच्या माळेने, खूप छान वाटतं.
हे असं असतं तुझे ओम हवानी ना कंटिन्यू चालू ठेवायचं असेल ना.
काही ते हे असलं की नाही ते चालूच राहतं, तर ते म्हणजे करावं लागतं. म्हातारी जास्त वाटते.
आजी देवाच्या पाया पडते.
काय म्हणलं होतं तुम्ही दीदीला? काय म्हणलं होतं?
इकडून ये मग.
लग्न काय?
लग्न काय बाई?
हा, काहीतरी म्हणलं शब्द वेगळा.
तर अशा प्रकारे खूप छान दर्शन झालेलं आहे आमचं देवीचं आणि आता आम्ही निघतोय घरी. आहो दरवाजा खोला, आहो नी खोला खोला. छान असं दर्शन झालेलं आहे. कसं वाटतंय?
एकदम छान, बढिया.
किती छान मंदिर सजवलंय ना पूर्ण मंदिराला असं तर पूर्ण मंदिराला छान असं मंडप घातलेला आहे आणि इकडे पाहू शकता बाहेर छोटी छोटी दुकानं आहेत. तर आणि पूर्ण हारांचं डेकोरेशन केलेलं आहे, खूप सुंदर वाटत होतं. आणि दरवर्षी येतोच आम्ही पाया पडायला, नेहमी दसऱ्याला येतो, पण आता यावेळेस दसऱ्याला वेळ भेटेल नाही भेटेल माहिती नाही, त्याच्यामुळे आज योगायोग झाला आणि आम्ही सगळेजण एकत्र आलो दर्शनासाठी. खूप छान दर्शन झालं. तुम्हाला कसं वाटलं दर्शन? आणि तुम्हाला तुमचंही त्याच्यातनं दर्शन झालंच असेल, नवरात्री सुरू आहेत. तर चला आता नेक्स्ट कुठे जातोय आम्ही? अशा छोट्या छोट्या वस्तू इथं भेटत आहे, अंगठी विंगठी सगळ्या अशा छोट्या छोट्या 10-10 रुपयाच्या वस्तू, सगळ्या 10-10 रुपयाला आहे. आणि आजीचं वेगळंच चालले, कुरकुरीचं पाकिट घेऊ का म्हणते आजी. इथं छोटे छोटे चष्मा घेतलेला आहे.
काय तुम्ही कुणं पडले माणसं काय.
कोणची आळूची पान आहे ती? भोपळा आहे.
भोपळा आहे.
आम्हाला पाहुणा ऐका ना, त्यांचे आई वडील म्हणले या आजी 8 दिवस. मग पोरं आम्ही 8 दिवस गेलो त्यांच्या घरी राहिलो. आणि ह्यांचा काय कार्यक्रम झाला मला माहितीच नाही. ती पिंट्याची पोरगी चाला ना, तर मी तिला म्हणलं असं चाल बावळाटा. आणि माझं असं कुणीच नव्हतं, आम्ही पोरी पोरी. आणि ह्यांनी काढला मागं हिडू. पुण्यात आले, ही म्हणते चांगलं केलं आणि ती म्हणते चांगलं केलं. कारण मला हळद 10 लाख लोकांनी बघितला.
10 लाख लोकांनी बघितलं. थोडी लोक झाली का बघा.
म्हणजे ते हातन बीत असं केलं ना मी. ए बावळाटा म्हणलं कर की असं.
कुठं खेड्यातली बाई गड्या.
अगं लय ते 36 मध्ये तर चांगल्या चांगल्या बाया म्हणली.
सारखं नाही काढत, कधीतरी.
पण तू असं काही मग आता
काही पण कसं काढणार? मॉडेल सारखं चालून दाखवत होते.
अरे म्हातारे माणूस मॉडेल सारखं कॅट.
पिंटू मामाची पोर उतरा ना आता म्हणलं बावळाटा.
लयच बोलतायत त्याला घे त्यांना व्हिडिओ.
अगं ते कसं व्हिडिओ घेतला ना, कसं गप्प बसलाय बघ बघ.
तू काढ अक्षय.
बघ.
तुझ्या बायकोला पाठवतो.
तो ती पण म्हणते तुझ्या बायकोला पाठव म्हणे.
ती सगळं काढते, ते बोलणं बिलणं सगळं हे करते. ठेव का, ठेव का.
आता रात्रीचे वाजलेले आहेत जवळपास 8:30 8:45 वाजलेले आहेत आणि आई मम्मीला वगैरे त्यांनाच घरी सोडलं आणि आजीला पण घरी सोडलं. अजून आमचे 2 स्पॉट होते ॲक्च्युली. आम्हाला आमच्या इथं दुर्गामाता मंदिर आहे, तिथं खूप मोठा उत्सव असतो आणि खूप मोठं डेकोरेशन, म्हणजे तुम्हाला जाताना दिसलंच असेल, मी रोडवरनं दाखवत होते. तर तो प्लॅन होता येताना हे करायचा, पण खूप जास्त गर्दी होती आणि गर्दी असल्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि आता चाललो आहे घरी. तर पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर नक्की करा आणि कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला ते. ओव्हरऑल खूप शॉर्ट अँड स्वीट ब्लॉग होता, खूप जास्त काही दाखवता आलं नाही मला आणि आम्ही खूप ठिकाणी पण गेलो, पण मी तिथं काही व्हिडिओ शूट वगैरे केलं नाही. तर अशा प्रकारे आमचं छान दर्शन पण झालं आणि दिवसही छान गेला. आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी एक्सायटेड राहा. आम्ही नक्कीच अजून 2-3 ठिकाणी जाऊ पाया पडायला वगैरे, त्यावेळेस मी त्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये जमलं तर नक्कीच दाखवेल, त्यासाठी एक्सायटेड राहा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.